हानूची नजर वर जायला लागली, परंतु बैलगाडी मालकाने आता सहाय्य केलं पाहिजे, कारण सकाळपासून ऊन पडलं, रान आता वाढलेलं आहे. गती घेणार का बैलगाडी मालक? अहो पाऊस बिऊस काय आहे का नाही बघा वरती. सुटला, विश्रांती घेतली आणि विश्रांतीनंतर चोपन्न मागे ठेवला आणि पंचावन्न पळतोय. पंचावन्न मध्ये एकला गाडी पळते सुपेकरांची. सुपेकर नाही दोन वरती गाडी पळते फुरसुंगीकरांची, त्याच्या पड्याला गाडी पळते मोरगावकरांची. अतिशय सुंदर बावड्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आणि बावड्याचं निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक पंचावन्नचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी मोर्या प्रसन्न संतू ड्रायव्हर मोरगाव. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बावड्या ड्रायव्हर भाडगर भोरकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. चोपन्न या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज. चोपन्न मध्ये एकला आरवी ट्रान्सपोर्ट, दोनला शंभू फॅन्स क्लब उमरे.